नमस्कार, सानीकलारंग, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मागच्या आठवड्यात एक व्हिडिओ क्लिप सगळीकडे व्हायरल झाली, तुम्ही बघितली असेल. त्याच्यावर बोलायचं आहे की एक घरातली तरुण गृहिणी ती फोनवर सांगत असते तिच्या दुसऱ्या मैत्रिणीला, अगं ती आपली आपली मैत्रीण आहे ना, ती अशी तिचा पार कामवालीसारखा अवतार झाला आहे आणि घरामध्ये कामवाली काम करत असते. ती ऐकते आणि ती काम सोडून येते आणि त्या गृहिणीला, म्हणजे ती दाखवली साधारण 35च्या जवळपासची असेल, करिअर वुमन होती, म्हणजे वर्क फ्रॉम होम. तर ती कामवाली त्या गृहिणीला बऱ्यापैकी सुनवते, विनोदी पद्धतीने दाखवलं आहे, पण मला खूप ते भावला तो व्हिडिओ. ती म्हणते, अहो ताई तुमचा अवतार आधी बघा कसा आहे ते, तुम्ही सुद्धा सकाळपासून तो कळकट्ट काय तुमचा तो बरमुडा का फरमुडा घातलेला आहे, कळकट्ट टी शर्ट घातलेला आहे, वेळ नाही, कॉल आहे कॉल आहे करत करत तुम्ही साधं गंध पावडर लावत नाही, काय गळ्यात कानात घालत नाही, कसला तो अवतार, साधे तुम्ही केस विंचरत नाही, आम्ही बघा. कारण ती कामवाली ती म्हणाली, भले आमच्याकडे तुमच्या इतके भारी भारी कपडे असतील, पण आमच्या साड्या आम्ही नीटनेटक्या साड्या नेसतो, गळ्यामध्ये बघा माझ्या कसं डोरलं घातलं आहे, तुम्ही फॅशनच्या नावाखाली ते पण घालत नाही. ती असं मंगळसूत्राला दाखवून म्हणते की बघा मी मंगळसूत्रसुद्धा कसं ठसठशीत घातलेलं आहे, रोज माझ्या डोक्यात असतं की नाही एखादं फूल असतं किंवा गजरा असतो, अगदी सणावाराला सुद्धा आम्ही काम करत असलो तरी नीटनेटकं असतो. तर ही अगदी खरी गोष्ट आहे. ती विनोदी पद्धतीने तो व्हिडिओ घेतला आहे, तुम्ही बघितला असेल सगळ्यांनी. तर मला ती गोष्ट खूप भावली, कारण आजकाल वर्क फ्रॉम होम या नावाखाली जे चाललेलं आहे, घरातली जी गृहिणी आहे अगदी कबूल आहे, म्हणजे आम्ही म्हणतच नाही आजकालच्या मुलींना खूप स्ट्रेस आहे, भरपूर काम आहे, पण त्या ह्याच्या खाली त्या इतक्या स्वतः गांजून गेल्यासारख्या दिसतात की काहीतरी अडकवायचं, कॉल आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे व्हिडिओ नसतो, असं नुसतं ऑडिओ कॉल असेल तर मग काय केस विंचरायचे त्यांना भान राहत नाही, गळ्यात कानात घालायचं फॅशनच्या नावाखाली ते पण नसतं. त्यामुळे अक्षरशः आजकालच्या ज्या वर्क फ्रॉम करणाऱ्या गृहिणी आहेत, नावं नाही ठेवत, ही वस्तुस्थिती आहे की अगदी त्यांचा अवतार झालेला असतो. आणि ती जी कामवाली जेव्हा म्हणते माझ्यापेक्षा तुमचा अवतार बघा, अशी जेव्हा ठणकावून बोलते तेव्हा ते नक्कीच कुठेतरी मनाला भावलं असे. आणि लागोपाठ एक 2-4 इन्सिडंट झाले, मी समोर बघितले आणि मला ते खूप असं मनाला कुठेतरी आत टोचत गेले की नाही नाही ह्याच्यावर कुठेतरी बोललं पाहिजे. मध्यंतरी आमच्या नातेवाईकांमध्ये लग्न झालं बरं का, तर छान लग्न वगैरे छान झालं. त्या दिवसभर त्या मुलीने खूप छान तिला पार्लरवालीने नटवलं होतं, त्यामुळे असं छानपैकी सगळं डोक्याचं एवढं मोठं दिवसभर तो शालू खूप भारी आजकाल असतात ते जडजड शालू तिने घातला होता, अगदी कबूल आहे.
आमच्या नातेवाईकांनी तिचं छान लक्ष्मीपूजन केलं, गृहप्रवेश अगदी माप ओलांडून ती आली, खूप सुंदर आगत स्वागत केलं. तिचे आईवडील, तिची आजी आजोबा गावातच असल्यामुळे ते पण ते सगळा सोहळा बघायला आले होते, कारण मैत्रिणीने खूप जय्यत तयारी केली होती तिच्या स्वागतासाठी. तर त्या मुलीनी आत गेल्या गेल्या झाला जसा गृहप्रवेश, ती आत गेली, दुसऱ्या क्षणी तिने असं काहीतरी ते क्रॉप टॉप म्हणतात ना तसं तिने घातलं बरं का. त्याचा गळा बऱ्यापैकी खालती खोल होता, इथे पोट सगळं उघडं होतं आणि खालती काहीतरी प्लाझो घालून आली. एक थोडंसं ना, म्हणजे आम्ही बुरसटलेल्या मताचे नाही आहे, म्हणजे आम्हीसुद्धा एवढे ऑर्थोडॉक्स नाही आहे, पण एक नवीन नवरी बघण्याचा एक थोडा दृष्टिकोन असतो बघा आपल्याला, की बदलायला पाहिजे सगळं कबूल आहे, पण इतकंही नाही की एवढा गळा खोल की ती कोणाला वाकून नमस्कार वगैरे करत होती, तर सगळं तिचं ते म्हणजे कशाला अंग प्रदर्शन करताय. तिचे आई वडील, तिचे आजी आजोबा सगळे समोर होते, कोणीच तिला का बरं नाही सांगितलं की म्हणजे असा अवतार, किंवा आईला तर माहीत होतं ना ही काय बदलून आली आहे वगैरे, तर आईने तिथल्या तिथे म्हणायला पाहिजे होतं की अगं हे असलं काही घालू नको, मुली आजकाल वयाने मोठ्या असतात, कोणाला सूचना केली त्यांना, कोणी सूचना केली तर त्यांना आवडत नाही, पण आईने नक्की करावी असं तरी मला ह्या मताचे आहे. सासू तर काय बोलणार, आत्ता 5 मिनिटापूर्वी सून आलेल्या, सुनेला सून म्हणून आलेल्या तिला काय बोलणार की असं काय घालू. सासूची बिचारीची अशी कानकोंडी अवस्था झाली, कारण तिला कळत होतं की घरामध्ये सगळे ज्येष्ठ लोक आहेत आणि आपली सून ही अशा अवतारात वावरते आहे. ती काहीच करू शकत नव्हती, कारण ती अगदी मधल्या मनामध्ये खजील झाली होती. तर इथे कुठेतरी आपल्या वयाच्या लोकांचा कुठेतरी एक भूमिका केली पाहिजे. आपणच आपल्या मुलांना सांगायला पाहिजे, आपणही मॉडर्न आहोत सगळं कबूल आहे, पण आपणच सांगायला पाहिजे की हे आत्ता या वेल ड्रेस राहणं वेगळं, तुम्ही फॅशन करा, तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये अगदी हाफ पॅन्ट घाला, किंवा तुम्ही कुठे बाहेर फिरायला जा, बाहेर म्हणजे तुम्ही अननोन ठिकाणी जेव्हा जाता तेव्हा हाफ पॅन्ट घालता, पण घरात जेव्हा चार चौघं असतात तेव्हा तुम्ही व्यवस्थितच वागलं पाहिजे, व्यवस्थितच राहिलं पाहिजे. हे संस्कार कुठेतरी पाहिजेतच. आज तुम्ही नॉर्थ इंडियनकडे जा किंवा साऊथमध्ये जा, मुली नवीन लग्न झालेल्यासुद्धा मुली खूप असं डोक्यावर पदर, किंवा साऊथमधल्या मुली खूप असं सोज्वळतेने राहतात. मग आपल्याच इथल्या मुली अशा का बरं, म्हणजे पाश्चिमात्यांचं अनुकरण करता, अंधानुकरण करता करता अति मॉडर्न बनण्याच्या नादामध्ये आज स्वतःचा असा अवतार करून घेत आहे. दुसरी एक अजून एक घटना की आमच्या नातेवाईकांमध्ये सत्यांची पूजा होती आणि सगळेजण सकाळपासून छानपैकी अगदी मस्त जरीच्या साड्या वगैरे वगैरे घालून आले होते. आणि मैत्रिणीची सून मात्र तिचा 6वा 7वा महिना होता, म्हणजे तिला 2 सुना होत्या, एक सून पूजेला बसली होती आणि दुसरे सून होती तिला तिचा काहीतरी 6वा 7वा महिना होता. ती फ्रॉकमध्ये आली हो, फ्रॉकमध्ये, आणि फ्रॉकमध्ये ती सगळ्यांच्या इथे वावरत होती.
तर अगदी कबूल आहे की प्रेग्नन्सीमध्ये सगळं नको वाटतं, आपण हे सगळे त्या स्टेजमधनं गेलेलो असतो. पूर्वीच्या बायका इतक्या डिलिव्हरी व्हायच्या आणि ती करकचून नऊवारी साडी नेसायच्या, त्यांना हॅट्स ऑफ. खरंच सांगते की त्यांच्या सहनशीलतेची अगदी म्हणजे कमाल कमाल, म्हणजे म्हणायचं ना सलाम आहे त्यांच्या ह्याला. तर पण अगदीच मुलींनी की हो बाबा आता पूजा आहे तर तू जो आजकाल काय तर डिझायनर गाऊन असतो किंवा काय तुमचं ते असतं डिझायनर मॅक्सी, पूर्ण तरी घाल ना, पूर्ण तरी घाल. एवढं मोठं पोट आलेलं आणि तो फ्रॉक घालून वगैरे वगैरे, ते खूप असं दिवसभर सगळ्यांनाच मनामध्ये खूप डाचत होतं, पण कोणी बोलू शकत नव्हतं, कारण काय <laughs> आजकाल मुलींना बोललेलं आवडत नाही. पण हे घरातल्या जेव्हा सासूनी किंवा आईनी हे सांगणं कर्तव्य आहे. सासू कदाचित बोलली तर सुनांना आवडत नाही, कारण मुली आजकाल शिकलेल्या आहेत, म्हणजे मोठ्या वयाने असतात, त्यांना सूचना केलेल्या आवडत नाही. पण एवढ्या चार चौघांची बोलणी टोमणे आणण्यापेक्षा कुठेतरी एक सूचना केलेली बरी. कारण मध्ये माझ्या भाचीचं लग्न झालं तेव्हा तिच्या सासूने तिला ठणकावून सांगितलं होतं. मला तो रोल आवडला बरं का, म्हणजे माझी जरी भाची असली तरी तिच्या सासूचा रोल मला आवडला. तिच्या सासूने सांगितलं की 8 दिवस तू घरात पाहुणे असेस तो व्यवस्थित पंजाब ड्रेस वगैरे घालायचा, साडी नेसले तर उत्तम, जर साडी तुला जमत नसेल, झेपत नसेल तर तू पंजाब ड्रेस घालायचं, नंतर तुम्ही काहीही वेडेवाकडे कपडे घाला, पण 8 दिवस तरी सगळ्या पाहुण्यांमध्ये तू व्यवस्थितच राहायचं, हे सासूने ठणकावून सांगितलं होतं. आणि माझ्या भाचीने मला हे सांगितलं. म्हटलं बरोबर आहे तुझ्या सासूचं. मी तिच्या सासूची बाजू घेऊन भाचीला म्हटलं की तू तुझ्या सासूचं ऐकायचं आहेस. मी पाठराखीण गेले होते आणि तेव्हा तिला म्हटलं तुझ्या सासूचा अगदी रोल बरोबर आहे. आणि माझी भाचीसुद्धा त्याप्रमाणे छान वागली. मला पण तेव्हा खूप बरं वाटलं की अतिशय म्हणजे हा खूप संवेदनशील विषय आहे, कोणी काय घालावं कसं राहावं, पण तरीसुद्धा थोडं थोडं तारतम्य ठेवलं पाहिजे हे आमच्या पिढीला वाटतंय. आणि आताही आपल्या पिढीची जबाबदारी आहे की आपणच आपल्या लेकी सुनांना याची कुठेतरी जाणीव करून द्यायला पाहिजे. बघा तुम्हाला माझा हा विषय पटतोय का? आणि जर पटल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून, अगदी मनापासून धन्यवाद.